जळगाव जामोद तालुक्यातील सर्वांचा विश्वास जपणारा एकमेव class Gurumauli educational institute. Join today for better tomorrow. प्रवेश देणे सुरू आहे. वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम, सर्व विषयांचे क्लास एकाच ठिकाणी, उत्कृष्ट निकालाची परंपरा, तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शक, शिकवलेल्या भागांवर नियमित चाचणी, नियमित आणि वेळेवर class. Four five to tenth, English, science, math, state board and C B S E scholarship and M M S exam. Mathematics Sanjay Deshmukh, चौऱ्याण्णव वीस तेवीस सोळा सव्वीस. रामदास ढगे, अठ्ठ्याण्णव बावीस सतरा चौऱ्याण्णव शहाण्णव. इंग्लिश नंदकिशोर सोळंके, अठ्याहत्तर पंच्याहत्तर डबल झिरो झिरो चार त्र्याण्णव. राहुल रघुवंशी, चौऱ्याण्णव झिरो चार शहाऐंशी शहाऐंशी नव्याण्णव. सायन्स मिलिंद सातव, एक्क्याण्णव बारा त्र्याऐंशी अठ्याहत्तर पस्तीस. वैभव बावस्कार, सत्तर अठ्ठावीस बारा शहाण्णव सत्तर. आमचा पत्ता: मातोश्री नगर, बस स्टँड मागे, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. जळगाव जामोद शहरातील सर्वांचा विश्वास जपणारे एकमेव क्लासेस. मग वाट कसली बघताय? गुरुमाऊली क्लासेसला एक वेळ भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.